शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बार्शीनाका रोडवर ट्रॉफिक जाम झाली. यावेळी लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. आज सदर घटना आज सोमवार दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे. यावेळी दुचाकी वाहनधारक तसेच नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागला. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बार्शीनाका रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम झाली. याच्या अनेक समस्यांचा सामना नागरिकांना करावा लागला. यामध्ये जिल्हा रुग्णालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, राष्ट्रवादी भवन यासह अन्य महत्त्वाचे ठिकाण आहेत. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी जाम झाली होती. सुमारे तासभर ट्रॉफिक जाम झाल्याने नागरिक परेशान झाले होते. यावेळी लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. तर या ठिकाणी काहीतरी ट्रॉफिकची व्यवस्था करण्यात यावी अशी देखील मागणी नागरिकातून केली जात आहे. यावेळी लांबपर्यंत छोट्या मोठ्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.